नमस्कार. आत्ताच्या घडीची सगळ्यात महत्त्वाची बातमी आणि बातमी येते रायगड लोकसभा आणि महाड पोलादपूर विधानसभा मतदारसंघातून. महाड पोलादपूर विधानसभा मतदारसंघातील असंख्य कार्यकर्त्यांनी भरतशेठ गोगावले यांना कंटाळून ठाकरे गटामध्ये प्रवेश केला आहे. हा प्रवेश आगामी विधानसभा निवडणुकीसाठी शिवसेना ठाकरे गटाचे संभावित उमेदवार स्नेहल माणिकराव जगताप यांचा विजयाचा मार्ग हा सुकर करणार असून अनंत गीते यांनी तटकरे यांना हा दिलेला मोठा झटका आहे, कारण तटकरे हे लोकसभेसाठी अनंत गीते यांच्या विरोधात असणार आहेत. त्यामुळं भरतशेठ गोगावले आणि सुनील तटकरे या दोघांनाही या पक्षप्रवेशाने मोठा झटका मिळालेला आहे. त्यामुळे रायगड लोकसभा आणि महाड पोलादपूर विधानसभा मतदारसंघावर आता ठाकरे हे जोरदार लढत देणार असून ठाकरे गट हे विजयी मार्गावर आहे असंच आता बोललं जात आहे. त्यामुळे आधीच मंत्रिपद न मिळालेले भरतशेठ गोगावले यांना हा ठाकरे गटाकडून मिळालेला मोठा झटका आहे. त्यामुळे तुम्हाला या पक्षप्रवेशाबद्दल काय वाटतं? स्नेहल माणिकराव जगताप हे भरतशेठ गोगावले यांना पराभूत करतील का? कमेंट करा. धन्यवाद.